वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मौजे नागापूर कॅम्प, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी सर्वप्रथम मौजे नागापूर कॅम्प येथील आंबेडकर चौक येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून चौकातील निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण ग्रामपंचायत सदस्य भागवत मुंडे व समता सैनिक दलाचे डिव्हिजनल ऑफिसर डॉक्टर स्वप्नील महाळंगीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. यानंतर लिंबोनी बुद्धविहार येथेही भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले आहे. तसेच पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण सरपंच मंगलताई तोंडारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ST Bansode sir हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष तथा संपादक वैजनाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य भागवत मुंडे, माजी उपसरपंच शिवराज मुंडे, माजी सरपंच मोहनराव सोळंके, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष हनुमंत वाघमारे सर, रिपाईचे बीड जिल्हा अध्यक्ष शैलेंद्र पोटभरे, ॲडव्होकेट अर्जुन सोळंके, दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गौतम साळवे, शहर अध्यक्ष गफारशाह पठाण, संजय गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर रिपाईचे जिल्हा अध्यक्ष शैलेंद्र पोटभरे, वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, शहर अध्यक्ष गफारशाह पठाण, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष हनुमंत वाघमारे सर, समता सैनिक दलाचे डिव्हिजनल ऑफिसर डॉक्टर स्वप्नील महाळंगीकर आदी मान्यवरांनी सविस्तर मार्गदर्शन केले आहे. तर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते तथा दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष वैजनाथ गायकवाड यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, कार्यकर्त्यांनी भाषण देणारे होण्यापेक्षा राशन देणारे होणे काळाची गरज आहे. त्यासाठी शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी उद्योग व्यवसाय करून आर्थिकदृष्ट्या सक्षम होणे काळाची गरज आहे. सदर कार्यक्रमास डॉक्टर मुंजा मस्के, सिद्धार्थ जोगदंड, रविकुमार बनसोडे यांच्यासह बहुसंख्य बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक ॲडव्होकेट अर्जुन सोळंके यांनी केले, तर सर्व कार्यक्रमाचे सुंदर असे प्रस्ताविक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार आनंद तुपसमुद्रे, दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांनी केले आहे. तर उपस्थितांचे आभार जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. RHTC news network, Parli.